भरधाव कारने दुचाकीला दिलेल्या धडकेमध्ये एकाचा मृत्यू तर एकजण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान गंगापूर छत्रपती संभाजीनगर मार्गावर हॉटेल विराज समोर घडली. राजेंद्र भागचंद पंडित, वय 45 वर्षे, राहणार पेंडापूर असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार राजेंद्र पंडित हे आपले सहकारी विक्रम जाधव यांच्यासह शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास कामावरून घरी पेंडापूर येथे दुचाकी क्रमांक MH 20 HK 4650ने जात होते. दरम्यान गंगापूरकडे येणाऱ्या भरधाव कार क्रमांक MH 20 GV 6870 या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकारी यांनी राजेंद्र पंडित यांना तपासून मृत घोषित केले, तर गंभीर जखमी विक्रम जाधव यांना प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. या प्रकरणात गंगापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.